पुण्यातील वाकड परिसरात एक अत्यंत लक्षवेधी आणि अनोखी घटना समोर आली आहे. महिंद्रा थार रॉक्स कारमध्ये वारंवार येणाऱ्या तांत्रिक बिघाडांमुळे नाराज झालेल्या एका शेतकऱ्याने आपल्या कारला चक्क गाढव जुंपून सह्याद्री मोटर्सच्या शोरूम समोर अनोखा निषेध नोंदवलाय. पुणे जिल्ह्यातील गणेश सांगडे या शेतकऱ्याने आठ महिन्यांपूर्वी सह्याद्री मोटर्सतून महिंद्रा थार रॉक्स कार खरेदी केली होती. मात्र खरेदी केल्यानंतर काही दिवसातच या कारमध्ये मोठ्या प्रमाणात मॅन्युफॅक्चरिंग डिफेक्ट दिसू लागल्याचा गंभीर आरोप सांगडे यांनी केला. त्यांच्या म्हणण्यानुसार कारमधून सतत पाणी गळती, गाडीच्या बॉडीला गंज तसेच इंजिन ऑइलमध्ये डिझेलची गळती अशा समस्या गेल्या अनेक महिन्यांपासून येत होत्या. सांगडे यांनी या त्रुटींबाबत सह्याद्री मोटर्सकडे वारंवार तक्रारी केल्या, पण त्यावर कोणतीही योग्य दुरुस्ती करण्यात आली नसल्याचा आरोप त्यांनी केला. या सततच्या त्रासामुळे अखेर आज त्यांनी आपल्या थार रॉक्स कारला चक्क गाढव जुंपून सह्याद्री मोटर्सच्या वाकड येथील शोरूमपर्यंत आणले. गाढवाने कार ओढत शोरूम समोर आणून सांगडे यांनी कंपनी विरोधात जोरदार निषेध व्यक्त केलाय. स्थानिक नागरिकांनाही हा प्रकार पाहून आश्चर्याचा धक्का बसला. सोशल मीडियावरही या घटनेचे व्हिडिओ आणि फोटो प्रचंड व्हायरल होत आहेत.
नमस्ते, मी जुन्नरवरून गणेश सांगडे बोलतोय. महिंद्राची थार एकदम उत्कृष्ट म्हणून मी घेतली होती, परंतु जी गाडी घेतली ही सह्याद्री मोटर्सकडून मला मिळाली. कंपनीचं नाव चांगलं आहे म्हणून घेतली, परंतु जे सह्याद्री मोटर्स आहे हे एकदम बोगस काम करतं. मी गाडी घेतल्यानंतर पहिल्याच हजारच्या सर्व्हिसिंगला आल्यानंतर मला ती एक पंधरा दिवसानंतर हे मिळाली, अपार्टमेंट मिळाली त्यांची. पंधरा दिवसानंतर मिळाल्यानंतर त्याचे झाले दोन तीन हजार किलोमीटर. दरवेळेस दोन तीन दोन तीन हजार पंधरा दिवसांनी हे मिळणार आपल्याला. त्याच्यात त्यांचं हज एक हजार दहा हजार असं टप्पे ठरलेले आहेत, पण ते यांच्याकडं वेळ न मिळाल्यामुळं ती पुढं जाती. मी आल्यानंतर प्रत्येक याला तक्रार केली, बघा साहेब माझ्या गाडीत पाणी गळतंय, पहिल्या दिवस पहिल्या कंप्लेंटपासून तक्रार आहे, करंगळीवानी पाणी गळतं. दुसरं ती रोज रिजनरेशन मागती. तिसरं गाडीचा पूर्ण कलर गेलाय. चौथं गाडीला गंज लागलाय. पाचवं तिची बॅटरीच खराब झाली साहेब. सहावी ती गाडीच्या पूर्ण बिजागऱ्या कर कर करतात. एवढ्या जर गाडी फॉल्ट असेल ती गाडी करायची काय? आज चालत नाही. मी माझे मित्र आणि हे गाढव आणून ती गाडी यांना देण्यासाठी आलेलो आहोत. माझी मागणी एवढीच आहे, यांनी ही गाडी घ्यावी, मी दिलेले पैसे मला द्यावेत, त्याच्यात त्यांची जी मी गाडी वापरते त्यांनी त्यांचे पैसे कापून घ्यावेत, माझी मला गाडी परत करावी, पैसे परत करावेत.